अजून बऱ्याच लोकांची ओळख व्हायची माझी त्यामुळे कोणी गैरसमज करू नये पदाधिकाऱ्यांची एक वेगळी बैठक एक आठ दिवसामध्ये मी घेणार आहे उद्या फक्त मी सन्मान्य खासदार त्याचं सन्मान्य आमदार माजी आमदार आणि शहर आणि जिल्हा अध्यक्ष जेवढी बैठक मी उद्या सायंकाळी बोलवली आहे फक्त त्यांच्याशी हिद्स करण्याकरता आणि आगामी येणाऱ्या निवडणुकीत चर्चा करण्यासंदर्भामध्ये मी या प्रमुख लोकांची बैठक घेणार आठवड्याभरानंतर जरूर आपले जेवढे पदाधिकारी आहे त्यांच्याशी मला संवाद साधणार आहे आठवड्याभर गेल्यानंतर थोडंसं तयारी करावं लागणार आहे आणि आपल्याला कल्पना आहे की अठ्ठावीस तारखेला देशाची यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी नांदेडहून यवतमाळला चालले आहेत त्यांचे स्वागत करण्याचा मला पहिलाच प्रसंग या निमित्ताने भाजपाचा खासदार या नात्याने मला प्राप्त होणार आहे याचा मला मनापासून आनंद आहे मित्रो तुम्ही माझी एबीपी मधली मुलाखत ऐकली असेल मी सांगितलं मी ज्या पक्षामध्ये अनेक वर्ष काढली अठ्ठेचाळीस तास होत गेल्यानंतर लगेच टीका सुरू केली हे माझ्या स्वभावावर बसणारी बाब नाही मी निर्णय घेतला आणि निर्णय घेऊन भाजपात सामील झालो आणि मला आनंद या गोष्टीचा आहे मी राजीनामा बारा तारखेला घेतला दिला आणि दोन ते तीन दिवसामध्येच ती राज्यसभेची उमेदवारी देऊन मला त्या ठिकाणी फॉर्म भरायचे योग यो आला याचा अर्थ मी समजतो की पक्ष नेतृत्वाने माझ्यावर व्यक्त केलेला विश्वास कि विश्वास व्यक्त केला माझ्यावर की तुम्ही मराठवाडा महाराष्ट्रामध्ये लक्ष द्या मराठवाड्याने लक्ष केंद्रित करा नांदेडची जागा भाजपची आलीच पाहिजे अशा अनुषंगाने अशा अनुषंगाने मला राज्यसभेवर काम करण्याची संधी मला दिली त्याबद्दल पंतप्रधानांचे सन्मान्य गृहमंत्र्यांचे त्याचबरोबर जे पी नड्डा जे अखिल भारतीय भाजपाचे अध्यक्ष आहेत त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि बावनकुळेजी जे भाजपाच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत या तमाम नेतृत्वाचे मनपूर्वक आव्हान मानतो मी की त्यांनी तातडीने हा निर्णय घेतला आणि क्षणभराची वाट न पाहता मला त्यांनी बिलविरोध एक चांगली बाब झाली की इलेक्शन हे बिलविरोध झालं आणि आमदाराचा खासदार झाला असं घडतं का म्हणाले की हात लावला परिसर सारखा माझे होऊन जाईल त्याला आठवण करतो काँग्रेसमध्ये असताना आठवण येतो काँग्रेसमध्ये असताना कंदकुर्तेना आले तर डोकं हात ठेवला आणि त्याला सोनं करून टाकलं होतं केव्हा गेले कळलंच नाही मग मी विचार केला ते गेले आता मी गेलं पाहिजे त्यामुळे त्यामुळेच बरोबर सगळी जुनी स्थीम आहे नवीनची आहे बरीच जुरी जुनी म्हणजे भाजपाची जुनी मंडळी आहेच काँग्रेसमध्ये सुद्धा पूर्व असंचे आमचे विसंतराव राठोड साहेब म्हणजे आज आम्हाला आठवण येते की ज्यांनी सतत आले चंद्रराव चव्हाण साहेबांना खूप मोठी साथ दिली सर्व ही सहकारी की काळी त्यांच्या चव्हाणसाहेबांना खांद्याला खांदा लावून काम करणारे सर्व हे होत असतील कोकणात जी आहेत सगळी मंडळी नांदेड जिल्ह्यामध्ये यश मिळण्यामध्ये दे, एवढे काही पन्नास वर्ष आमची सर्वांची गेली त्यामध्ये त्या सर्व सहकारी मित्रांचा त्या ठिकाणी खूप बोलासा वाटा आहे मला नाकारता येणार अनेकांनी विचारलं मला तुम्ही अचानक कशा भाजपमध्ये कसा गेला माझ्या मनामध्ये एकच सूभे कामा मोदी साहेबांनी घोषणा केली विकसित भारत विकसित भारताची घोषणा केली की मनाशी गाठ बांधली विकसित भारत विकसित महाराष्ट्र आणि विकसित नांदेड ही भूमिका घेऊन येणारा पुढचा कालावधी आपल्याला निश्चितच यशाच्या मार्गावर नांदेड जिल्ह्याची विकासाची जी भूक आहे ती भूक आपल्याला पूर्ण करायची आहे आम्हालाही वाटतं की तर आमचा हा जिल्हा मागासलेला मागासलेलाही कोणी म्हणता कामा नाही आम्ही कोणची झेप आम्हाला घेता आली पाहिजे हे मला अभिमान आहे ज्या ज्या वेळेस पदावर राहिलो त्या त्यावेळेस नांदेडला झुक्त माप देण्याचं काम मी त्या पदावर न्याय देण्याचं काम मी केलेलं आहे ते मला आवडून सांगितलं पण तीच प्रामाणिक भूमिका घेऊन पुढचं सहा वर्षाचा कालवा फार महत्वाचा आहे पुढच्या पाच वर्षाची केंद्रामध्ये सत्ता जी, जी आहे ती महत्वाची आहे महाराष्ट्रात आगामी काळात येणारी सत्ता ही महत्वाची आहे नांदेडमध्ये मला सर्वांची खात्री आहे माझ्या भोकर मुदखेड अर्धापूर तालुक्यातील सर्व माझे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत तिथे मला जायचं आहे अनेक फोन मला सतत्याने साहेब लवकर या आम्हाला भेटायचं आहे आम्हाला बोलायचं आहे आम्हाला तुमच्याबरोबर यायचं आहे तर नांदेडमध्ये सुद्धा नऊशे दोन मतदारसंघातले सगळी लोक आतुरतेने माझी वाट पाहत होते याची मला जाणीव आहे आणि म्हणून सर्वांना भेटायच्या अनुषंगाने मुद्दाम या ठिकाणी चार पाच दिवस आहे कार्यकर्त्यांना भेटणार आहे जनतेला भेटणार आहे लोकांना भेटणार आहे मतदारसंघाते जाणार आहे आणि एक एका मुखाने प्रचंड ताकद जी नांदेड जिल्ह्यामध्ये आपली आहे आज विरोध असाचं कारणच नाही आहे इकडे भाजपची ताकद आणि एकीकडे काँग्रेसमध्ये एक असताना माझा वर्ग जो आहे तो मला मानता आहे माझ्याबरोबर येऊ इच्छितो की ताकद दोन्ही एकत्र झाल्यानंतर भाजपाची ताकद जिल्ह्यामध्ये प्रचंड वाढणार आहे त्यामुळे आगामी काळामध्ये आपल्याला या जिल्ह्याचं नावलौकिक जिल्ह्याच्या विकासाची गती केंद्रीय नेतृत्वाची साथ महाराष्ट्राच्या नेतृत्व साथीने आपल्याला एक जबरदस्त या ठिकाणी काम करायचं आहे या प्रमुख भूमिकेतून मित्र आज आपल्याला पुढची फॉलो उचलायचे आज या ठिकाणी मनोहर जोशी साहेबांचा उल्लेख आम्ही सर्वात शोक या ठिकाणी व्यक्त केला मनोहर जोशी साहेबांच्या काळामध्ये ते मुख्यमंत्री होते विरोधी पक्षात होतो विधान परिषदेमध्ये होतो मनोहर जोशी साहेबांची कारकीर्द मुख्यमंत्री म्हणून फार जवळ तुम्ही पाहिलेली आहे नांदेड वाघाडा महानगरपालिका जेव्हा झाली तर मनोहर जोशी साहेबांच्या कारकिर्दी त्यावेळेस त्यांनी वाळवाडा महापालिका एक ध्वनी एकत्र करून नांदेडची महापालिका त्यांनी केली आणि आम्हाला विशेषतः विरोधी पक्ष असताना सुद्धा ज्याप्रमाणे सन्मानाची वागणूक दिली की आम्ही कधी विसरू शकणार नाही आणि म्हणून मनोज जोशी साहेबांचा उल्लेख त्या ठिकाणी त्यांचा राजकीय प्रवास आमदार एक तर नगरसेवक महापौर विधानपरिषद विधानसभा मुख्यमंत्री देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये दे, स्पीकर म्हणून त्या ठिकाणी त्यांचं लोकसभेत असलेलं काम एवढा हा लांबसा पल्ला मनोहर जोशी साहेबांनी जो गाठला तुम्हालाच अतिशय प्रशंसनीय आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये चांगलं काम मनोज जोशी साहेबांचं हे कोणी विसरू शकणार नाही प्रचंड ना काम त्यांनी केलं होतं त्याचबरोबर आमचे दुसरे सहकारी भाजपमध्ये राजेंद्र पाटली यांचा सुद्धा अचानक आज निर्देश झाल्याची वार्ता मिळाली ते सुद्धा एक अनुभवी तरुण सहकारी होते पण कमी वयामध्ये ते गेले याचं दुःख काम सरकार मित्र मित्रोन अधिक वेळ मी घेणार नाही तीन तासाच्या या सगळ्या यात्रेमध्ये काय दुखायला त्यामुळे <laughs> अधिक वेळ मी तुमचं घ्या तुम्ही सुद्धा असेल थकले ते मला जाणीवा परंतु तुम्ही आज या पद्धतीने स्वागत केलं फार मोठ्या प्रमाणावर सगळ्या भागातील लोक आज हजर होतील आणि उत्स्फूर्त उत्स्फूर्त असं स्वागत या ठिकाणी केलं त्याबद्दल मी भारावून गेलेलो आहे की आपला रूढी आहे मनापासून आपल्या सर्वांचे आभार जेवढे मानावेत एवढे कमी आहेत कामं भरपूर आहेत आम्हाला कामाला आहे निवडणुका दहा पदार्थ दिवसात जाहीर होतील त्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याला खूप मेहनत घ्यायची आहे मला अपेक्षा आहे आपण सर्व जण मला साथ द्याल जिल्ह्यामध्ये भक्कमपणे काम करून दाखवून देऊ आपला हा जिल्हा एकदा निर्णय घेतल्यानंतर भक्कमपणे मागे राहतो ही भूमिका आपल्याला यावेळी दाखवून द्यायची मिळतो आणि म्हणून माझी जबाबदारी अधिक वाढलेली याची मला जाणीव आहे माझी जबाबदारी अधिक वाढली याची मला जाणीव आहे ज्या अर्थी मला तातडीने राज्यसभेवर नियुक्त करण्यात आलं अर्थी माझी जबाबदारी अधिकची आहे याची मला जाणीव आहे त्यामुळे मित्रांनो आपल्या सर्वांच्या सहकार्याने आगामी निवडणुका सर्व विधानसभा आणि लोकसभा दोन्ही ज्या त्यानंतर नगरपालिका महापालिका आहेतच परंतु सर्वांना एकत्र येऊन कुठलाही भेदभाव न करता ही मंडळी माझ्याबरोबर ती आणि भाजपमध्ये देत होतो दोघांचा एक चांगला समन्वय आपण साध्य करू आणि आगामी काळामध्ये अंधेरी जिल्ह्यामध्ये एकोक दर्शन ते आपण दाखवून देऊ चांगल्या पद्धतीने या जिल्ह्यात राजकीय वातावरण थोडंफार मध्याकाळ गडवळ झालं होतं ते चांगलं त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांचं सहकार्य लाभेल अशा प्रकारची अपेक्षा करतो आजच्या या कार्यक्रमाचे निमित्ताने जे जे या सगळ्या योजनामध्ये होते त्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र